विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार विभाग यामधील जे झालेले पेपर होते, ओके, याच्यामधील जे प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकेमधील पी वाय क्यूज म्हणजेच प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. व ज्या असणार आहेत त्या मागील वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिका असणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या ठिकाणी जे आहे तर लेखा आणि कोषागार विभागाच्या जेवढ्या काही आजपर्यंत परीक्षा झाल्या होत्या त्या पेपरमधील सर्व जी केचे प्रश्न बघायला मिळणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न पहा या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्रो, महात्मा गांधी. ओके, या ठिकाणी बघा, महात्मा गांधी हे रिकामी जागा येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर बघा, कोणत्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे महात्मा गांधी होते? मुंबई, कोलकाता, बेळगाव की मद्रास? काय असणार आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर? तर बघा, महात्मा गांधी जे आहे यांनी आतापर्यंत फक्त एक वेळा, ओके, आतापर्यंत फक्त एक वेळा जे आहे हे अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आणि ते कोणत्या याच्यात होते? तर ते होते विद्यार्थी मित्रो या ठिकाणी जे बेळगावचं अधिवेशन झालं होतं, तर या बेळगाव अधिवेशनाचे, बेळगावचं जे काँग्रेसचं अधिवेशन होते त्याचे अध्यक्ष हे जे आहे महात्मा गांधी होते. ओके, बेळगाव हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर कधी झालं होतं? तर हे झालं होतं विद्यार्थी मित्रो सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे चोवीसमध्ये. ओके, सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे चोवीसमधील जे बेळगावमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं त्याचे अध्यक्ष होते महात्मा गांधीजी. आता थोडीशी विस्तृत माहिती बघूया. बघा, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे हे एकोणचाळीसवे अधिवेशन होते आणि हे तेवीस ते सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, ओके, या कालावधीत कर्नाटकातील बेळगाव येथे आयोजित करण्यात आले होते. आणि हे अधिवेशन महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली झाले आणि ते गांधीजींनी अध्यक्षपद भूषवलेले एकमेव काँग्रेसचे अधिवेशन होते. बघा, महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की महात्मा गांधीजींनी अध्यक्षपद भूषवलेले काँग्रेसचे एकमेव अधिवेशन होते कोणते? तर ते बेळगावचे अधिवेशन. ओके विद्यार्थी मित्रो, ही पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर ही पी डी एफ मिळवण्याकरता यामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तर त्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, अगदी निशुल्क तुम्हाला त्या ठिकाणी ही पी डी एफ जी असेल मोफत प्रोव्हाइड केल्या जाईल. तसेच आपल्या सर्व क्लासेसच्या नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी व्हिडिओची नोटिफिकेशन बघायची आहे आणि ही पी डी एफ डाउनलोड करायची आहे. ओके, बघा यामध्ये बघा विद्यार्थी मित्र, आता राष्ट्रीय काँग्रेसची जी अधिवेशन होती त्याच्यामधील पहिलं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी मुंबईमध्ये झालं होतं. अध्यक्ष होते डॉक्टर Okay, W C Banerjee. Okay, Vyomesh Chandra Banerjee. W C Banerjee म्हणजे कोणच या ठिकाणी? व्योमेशचंद्र बॅनर्जी. आणि याचं उद्दिष्ट काय होतं तर बघा स्थापनेमागचं की ब्रिटिश सरकारसमोर भारतीय जनतेच्या मागण्या मांडणे हे याचं मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी होतं. त्यानंतर दुसरं अधिवेशन होतं विद्यार्थी मित्रांनो, बघा महत्त्वपूर्ण अधिवेशन आहे लाहोरचं अधिवेशन एकोणीसशे एकोणतीसमध्ये झालं. याचे अध्यक्ष कोण होते लाहोर अधिवेशन आहे तर पंडित जवाहरलाल नेहरू. ओके, आणि यामध्ये महत्त्वपूर्ण काय आहे तर याचं महत्त्व काय आहे लाहोर अधिवेशनाचं, तर पूर्ण स्वराज्याचा जो ठराव होता हा लाहोरच्या अधिवेशनामध्ये मांडण्यात आला होता आणि तो संमत करण्यात आला होता. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे म्हणजे घंटीचं जे बटन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे सगळ्या क्लासच्या नोटिफिकेशन तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळतील. आणि तसेच याची जी पी डी एफ फाईल आहे, ओके, या प्रश्नांची पी डी एफ फाईल अगदी डिटेलमध्ये मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सर्वांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पहा या ठिकाणी. पुढील प्रश्न काय आहे, Azlan Shah cup. Okay, Azlan Shah cup हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा आता या ठिकाणी अल्झन शाह हा जो कप आहे हा कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आला. क्रिकेट, हॉकी, फुटबॉल की बॅडमिंटन? तर हा जो आहे विद्यार्थी मित्र हा हॉकीशी संबंधित आहे. ओके, कोणत्या खेळाशी संबंधित आहे अल्झन शाह कप? तर हा आहे हॉकी या खेळाशी संबंधित हा येतो. ओके, बघा आता यामध्ये बघा विस्तृत माहिती याची डिटेल आपण बघूया. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे की हॉकीचा हा खेळाडू आहे. ओके, हा काय, हा हॉकीचा खेळाडू आहे यानुसार आहे. बघा आता विद्यार्थी मित्रो यामध्ये आपल्याला बघायचं आहे की हा जो खेळ आहे हा सुलतान अल्झन शाह कप जो आहे हा पुरुषांच्या आंतरराष्ट्रीय फील्ड हॉकीचा एक प्रतिष्ठित आमंत्रणात्मक ही एक स्पर्धा आहे जी दरवर्षी मलेशियामध्ये आयोजित केली जाते. कुठे? मलेशियामध्ये. ओके, लक्षात द्या कुठे आयोजित होते अल्झन शाह कप, कुठे आयोजित होतो असा प्रश्न जर आला तर मलेशियामध्येही आयोजित केली जाते. आणि ही एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुरू झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून वार्षिक स्वरूपात घेतली जाते. बघा सुरुवातीला ही दरवर्षी आहे ना, ही या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून दरवर्षी घेतली जात आहे. आता या स्पर्धेचं नाव हे मलेशियाचे माजी राजा सुलतान अल्झान शाह. ओके, या स्पर्धेचे जे नाव आहे हे कशावरून घेण्यात आलं की मलेशियाचा जो माजी राजा होता सुलतान अल्झन शाह यांच्या नावावरून हे हॉकीचे नाव ठेवण्यात आले आणि ते हॉकीचे मोठे समर्थक होते. बघा या पिक्चरमध्ये आपल्याला दिसते, त्यावर लक्षात ठेवायचं की अल सुलतान अल्झन शाह कप हा कशाशी संबंधित आहे तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. ओके, पी डी एफसाठी सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन तुम्ही करू शकता आणि त्या ठिकाणी पी डी एफ देखील फ्रीमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. पुढचा प्रश्न बघा, एकलहरे, ओके, एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? कुठे आहे? जळगाव, नाशिक, पुणे की बीड? तर एकलहरे हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे आहे विद्यार्थी मित्रो नाशिक या ठिकाणी. ओके, नाशिक आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला बघा आता एकलहरे हे औष्णिक विद्युत केंद्र जे आहे हे नाशिक, ओके, हे एक थर्मल पॉवर स्टेशन आहे. हे कुठे येतं? तर हे नाशिक येथे आहे. ओके, हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात एकलहरे गावामध्ये स्थित आहे आणि हे कोळसा आधारित विद्युत उत्पादन केंद्र आहे. ओके, कोळसा आधारित हे एक विद्युत उत्पादन केंद्र आहे. आता बघा या ठिकाणी एकलहरे म्हटलं तर नाशिक, यामध्ये सहाशे तीस मेगावॅट इतका जो आहे या ठिकाणी क्षमता आहे वीज निर्मितीची आणि हे कोळशापासून तयार होतं. त्यानंतर भुसावळचं एक औष्णिक विद्युत केंद्र आहे, हे येतं जळगावमध्ये. कुठे येतं? जळगावमध्ये. याची आहे चारशे ऐंशी मेगावॅट क्षमता. किती आहे? चारशे ऐंशी मेगावॅट. ओके, लक्षात असू द्या. त्यानंतर विद्यार्थी मित्र सर्वांना रिक्वेस्ट आहे, अजूनही जर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. स्वामी विवेकानंद चे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? बघा स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? रामकृष्ण परमहंस, स्वामी रामानंद तीर्थ, स्वामी दयानंद सरस्वती की ईश्वरचंद्र विद्यासागर? तर स्वामी विवेकानंदांचे जे गुरु होते ते कोण होते विद्यार्थी मित्रो? रामकृष्ण परमहंस. ओके, रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदजीचे गुरु होते. ओके, बघा आता या ठिकाणी विस्तृत माहिती पहा. तर स्वामी विवेकानंदांचे जे गुरु होते, ओके, कोण? रामकृष्ण परमहंस. बघा यापूर्वी देखील प्रश्न आला होता, तर हे त्यांचे गुरु होते. बघा रामकृष्ण परमहंस हे एक महान संत आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांनी स्वामी विवेकानंदांचे जे मूळ नाव होते, काय होते मूळ नाव? नरेंद्रनाथ दत्त. स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव काय होतं? नरेंद्रनाथ दत्त. ओके, तर हे नाव जे होतं त्यांनी जे आहे यांना स्वामी विवेकानंद हे नाव देखील दिलं. आणि बघा आत्मानुभव, भक्ती, अद्वैत वेदांत याचा गाढा परिचय करून दिला. विवेकानंदांनी आपल्या गुरूंच्या शिकवणीवर आधारित रामकृष्ण मिशनची स्थापना केली. ओके, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना ही यांच्या शिकवणीवर आधारितच केली आणि भारत तसेच जगभरात या आध्यात्मिकताचे ते प्रचारक बनले. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रो, भारतात कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? ओके, भारतात कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? पंधरा ऑगस्ट, एक मे, सोळा जानेवारी की अठ्ठावीस जानेवारी? विद्यार्थी मित्रो या ठिकाणी सव्वीस जानेवारी जो आहे, ओके, सव्वीस जानेवारी हा जो दिवस आहे हा भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. बघा सव्वीस जानेवारीलाच या ठिकाणी साजरा केला जातो, कारण की त्या दिवशी जे आहे संविधान आपल्या देशामध्ये लागू करण्यात आलं. आता बघा विद्यार्थी मित्रो, सव्वीस जानेवारी आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वपूर्ण जी संविधान सभा होती, या संविधान सभेचे अध्यक्ष असणारी व्यक्ती कोण आहे? तर अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष त्या ठिकाणी होते, लक्षात द्या. आणि संविधान जे आहे, घटनेचं संविधान, यानी मसुदा समिती होते. मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणलं तर doctor Babasaheb Ambedkar. Okay, doctor Babasaheb Ambedkar हे त्या ठिकाणी मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ओके, चला यानंतर अठ्ठावीस जानेवारी, सव्वीस जानेवारी, एक मे महाराष्ट्र दिन, पंधरा ऑगस्ट जो आहे तो आपला स्वातंत्र्य दिन. ओके, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते? कोणती दर्शवते? गोदावरी, ब्रह्मपुत्रा, कृष्णा की पेन्ना? तर या ठिकाणी जी ब्रह्मपुत्रा नदी आहे, ओके, ही हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते. ओके, ब्रह्मपुत्रा नदी बघा, ब्रह्मपुत्रा नदी ही तिबेटमधील चेमादुंग हिमनदीत जे आहे उगम पावते. ओके, तिबेटमध्ये जे आहे या ब्रह्मपुत्रा नदीचा उगम आहे विद्यार्थी मित्र. तिबेटमध्ये नदी कुठे उगम पावते? तिबेटमध्येही उगम पावते. पुढील प्रश्न बघा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ही पी डी एफ मिळवायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर रिकामी जागा आहे किती आहे? बघा, महाराष्ट्राच्या जनगणनेवर आपल्याला हमखास प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न दिसतो विद्यार्थी मित्रो, त्यामुळे जनगणना हा जो पॉईंट आहे हा सर्वांनी खूप महत्त्वपूर्ण आणि व्यवस्थितरित्या कव्हर करून जायचा आहे महाराष्ट्राची जनगणना. तर बघा या ठिकाणी जी दोन हजार अकराची जनगणना होती याच्यानुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? नऊशे बारा, नऊशे एकोणतीस, नऊशे एकोणसाठ की नऊशे एकोणचाळीस. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर या ठिकाणी विचारलेले आहे. किती आहे महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी महाराष्ट्रात लिंग गुणोत्तर येते नऊशे एकोणतीस. ओके, किती आहे? नऊशे एकोणतीस हे आपल्या महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर आहे, लक्षात असू द्या. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो चॅनल सबस्क्राईब करायचं, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कुणाचे आहे? माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कुणाचे आहे? गणेश दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग. तर माझी जन्मठेप हे जे आत्मचरित्र आहे विनायक दामोदर सावरकर, ओके, विदा सावरकर यांचं हे आत्मचरित्र आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा तर विदा सावरकर जे आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं हे आत्मचरित्र आहे. ओके, माझी जन्मठेप. बघा स्वातंत्र्यवीर सावरकर जे आहेत विद्यार्थी मित्र यांनी एक गुप्त संघटना स्थापन केली होती, ती म्हणजे कोणती? तर अभिनव भारत. ओके, अभिनव भारत ही यांनी एक गुप्त संघटना देखील स्थापन केली होती. गणेश दामोदर सावरकर हे यांचे भाऊ होते. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी व भीमा नद्यांची खोरी खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमुळे वेगळी झाली आहे, अलग झाली आहे? बघा गोदावरी आणि भीमा या ज्या नद्या आहेत या नद्यांची जी खोरी आहे ही कोणत्या पर्वतरांगेमुळे वेगळी झाली आहे? बालाघाट, महादेव, सातपुडा की अजिंठा? तर ही जी आहे विद्यार्थी मित्र ही कोणत्या डोंगर रांगेमुळे वेगळी झाली आहे? तर बालाघाट डोंगर रांगेमुळे ही जी आहे ती वेगवेगळी झाली आहे, अलग झाली आहे. ओके, बघा आता बालाघाट ही कुठे येतं? ही येतं विदर्भामध्ये. ओके, ही कुठे आहे? ही विदर्भामध्ये येतं. विदर्भामधील दोन जिल्हे बघा या ठिकाणी यामध्ये येतात, एक म्हणजे गोंदिया आणि भंडारा. ओके, कोणकोणते?
एक आहे गोंदिया आणि दुसरा आहे भंडारा. ओके, या जिल्ह्यामध्ये ही डोंगररांग येते. त्यानंतर जी पुढची आहे महादेव. ओके, महादेव, सातपुडा आणि अजिंठा. अजिंठा विद्यार्थी मित्रो छत्रपती संभाजीनगर. ओके, अजिंठा कुठे आहे? छत्रपती संभाजीनगरला येते. ओके, बघा अजिंठा डोंगर रांगेमध्ये आपल्याला या ठिकाणी माहिती आहे की वेरूळचा जो किल्ला आहे तो त्या ठिकाणी अजिंठा वेरूळ हे आहे त्यामध्ये येतं. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघितली विद्यार्थी मित्र. सातपुडा उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे. ओके, नंदुरबार, जळगाव, धुळे. सातपुड्याचं कोणतं येतं यामध्ये? नंदुरबार, धुळे. ओके, हे सर्व जिल्हे त्यामध्ये येतात. बघा या स्वरूपाची ही माहिती आहे. तर लक्षात असू द्या, भीमा आणि गोदावरी नदीचं खोरं कोणत्या डो डोंगर रांगेमुळे, पर्वतरांगेमुळे वेगळं झालं तर बालाघाट. ओके, बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची सदस्य संख्या. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे चाळीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर की अठ्ठेचाळीस. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची विधानसभा आहे, याची विधानसभेची जी सदस्य संख्या आहे ती या ठिकाणी तुम्ही कमेंटमध्ये सांगायची आहे. ओके, बघा कमेंटमध्ये सांगायची आहे किती आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, किती असणार आहे? विधानसभेची म्हटलेलं आहे, विधानसभेची किती आहे तर दोनशे अठ्ठ्याऐंशी. किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. बघा पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, पुढील प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तीस टक्के, तेहतीस टक्के, चाळीस टक्के की पन्नास टक्के? तर महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. किती आहे? पन्नास टक्के एवढं आरक्षण जे आहे ते महिलांना आहे विद्यार्थी मित्र. ओके, महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतीमध्ये. मित्रांनो सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि ही पी डी एफ जी आहे, ही पी डी एफ जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे अर्णव अकॅडमी, ते सबस्क्राईब करायचं आहे आणि तिथे जाऊन ती पी डी एफ तुम्ही जॉईन करू शकता. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.